नमस्कार मंडळी, आपलं सर्वांचं मनापासून मनापर्यंत स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण <clears throat> बघा याच्यामध्ये घेतला आहे गूळ आणि त्याच्यानंतर हे जे मोकळे पोते हे घेऊन चाललोय, हे कशासाठी घेऊन चाललोय तो बघा मित्रांनो. तर हे जे आपले डाळिंब बघा, डाळिंबाला एकदम मस्त कळी लागलेली आहे आणि हे कळीचं सेटिंग होण्यासाठी सध्या सगळ्यात महत्त्वाची गरज आहे याच्यावर <clears throat> जे माशा आहे, मधमाशा पाहिजे ना आपल्याला. परंतु काय झालं आपल्या बागेमध्ये अशा म्हणावं अशा मधमाशा नाही आहेत. ते मधमाशा येण्यासाठी आपण हे एक घरगुती जुगाड करतोय. तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी हे घरगुती जुगाड कशा प्रकारे तयार करायचं, हे कसं वापर करायचं, जेणेकरून याचा कसा परिणाम होईल. आणि नक्कीच आम्ही गेल्या वर्षीसुद्धा याचा हे जुगाड केलं होतं, तर खूप चांगल्या प्रकारे याचा परिणाम आम्हाला आमच्या बागेत जाणवला होता. तर नमस्कार मित्रांनो, <clears throat> तर आपण जे घरगुती जुगाड करणार आहोत, आपण जे आणलं याच्यामध्ये गूळ आणलाय, त्याच्यानंतर जे पोते आणले ते पोते आपण कशा प्रकारे करणार आहोत. तर मित्रांनो बघा, तुम्हाला दाखवतो याच्यामध्ये आपण काय पाणी घेतलं होतं, पण आता हे पाणी जास्त होईल मला. हे आपण पाणी असं कमी करून घेऊ जरासं. मित्रांनो तुम्हाला दाखवतो आपण एवढं पाणी घेतलं. अगोदर काय करू आपण याच्यामध्ये ना हे जे पोते आहेत, एक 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 पोतं आहे ना, असं आपण याच्यात टाकणार आहे. बघा आपण याच्यात टाकलंय हे. मित्रांनो फक्त अजून एमटी पोता. तर मित्रांनो हे तुम्ही बघू शकता की काय केलं आपण, हे बॅलर आहे, या बॅलरमध्ये एक 7-8-10 लिटर पाणी घेतलं. या पाण्यामध्ये काय केलं आपण, गूळ टाकलाय आणि गूळ टाकल्यानंतर पोते टाकले. पोते असे आपण भिजत ठेवले. आता भिजन हे असे व्यवस्थित दाबून घ्यायचे, खालवर करून घ्यायचे. आणि हे आपण जे हे आपण रात्रभर असंच ठेवणार आहे.
त्याच्यानंतर उद्या सकाळी आपण एक साधारणतः 9-10 वाजता आपण ते काढू. ते काढल्यानंतर आपण बागेत प्रत्येक ठिकाणी असं व्यवस्थित एक एक दोन दोन लाईन ॲड आपण त्याला गुंतवणार आहे. आणि तुम्हाला ते पण दाखवतो मित्रांनो कसं करायचं काय करायचं. तर आपल्याकडे जर डाळिंब बाग असेल तर नक्कीच आपण हा प्रयोग करा. खूपच चांगला आणि खूप यशस्वी प्रयोग आहे हा. किंवा मधमाशा पेट्या आणणं हे ते काही करायची गरज नाही आहे अजिबात. तुम्ही हा प्रयोग करा, नक्कीच तुम्हाला त्याचा रिझल्ट भेटेल. तर चला मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतोय की सध्या आमच्या डाळिंब बागावर कशा प्रकारे फुलं आलेत, कशा प्रकारे कळी लागली. तर मित्रांनो हे बघा, तुम्ही बघू शकता की ही जी कळी आहे ही उमलायला लागली. समजा हा नर आहे. त्यानंतर इथं बघा ही मादी निघाली. म्हणजे हे तुम्हाला दाखवतो बघा, हे असं असं आहे. तर या पुढं तर चांगले समाधानकारक फुलं सध्या तरी निघालेले आहेत. त्यानंतर बघू आता कशा प्रकारे किती सेटिंग होती काय होती. त्यानंतर मी तुम्हाला परत पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच कशा प्रकारे या सेटिंग तयार झाली. बघा तुम्ही मित्रांनो, एक छोटंसं झाड आहे पण किती भर.
नमस्कार मित्रांनो, आपण काल या ठिकाणी जे पोते भिजू घातले होते आज आपण ते आज काढणार आहोत. तर तुम्ही बघू शकता, हे बघा, हे अशा प्रकारे हे पोते जे आपण याच्यात भिजू घातले होते. तर आता आपण काय करणार आहे, असं बांधून टाकणार आहे.